नमस्कार माझ्या सर्व मैत्रिणींनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि सर्वांना हॅपी दिवाळी. मी आज छान अशी इडली बनवली आहे आणि मी ही पहिल्यांदाच बनवलेली आहे. आणि इडली वापरण्यासाठी मी घेतले आहे रेशनचे तांदूळ. हे मी दोन ग्लास घेतले आहे आणि एक ग्लास मी घेतले आहे उडीद डाळ. तर उडीद डाळ आणि तांदूळ मी सकाळीच भिजवून ठेवले होते आणि रात्री मी ते मिक्सरमधून काढले. मिक्सरमधून काढले आणि सकाळी बघते तर हे खूप असं छान फर्मेंट झालेलं होतं. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान इडलीसाठी हे तयार झालेलं आहे. हे पहिल्यांदाच मी केलं आहे आणि हे खूप छान. याच्या याच्यामध्ये ना मी कांदा टाकला आहे. हे जे गोल आहे ना कांदा आहे, मोठा कांदा मी त्यामध्ये ॲड केला होता, तर हा पण तुम्हाला टाकायचा आहे. तो आपण घेऊया साईडला काढून. त्यानंतर हे बघा कांदा आहे. इडली मी सहसा लवकर बनवत नाही, कारण ना हे फर्मेंटचं मला खूपच प्रॉब्लेम येतो, ते होतच नाही माझ्याकडनं. पण यावेळेस ते झालेलं आहे आणि मी खूप खुश आहे. तर आपण बनवूयात आता मस्त अशी इडली. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. दोन ग्लास घ्या तांदूळ आणि एक ग्लास घ्यायची आहे तुम्हाला उडदाची डाळ. हे मस्त दिवसभर ठेवा आणि रात्री ना मिक्सरमधून काढा आणि त्यानंतर त्यामध्ये कांदा टाका आणि ते फर्मेंट करायसाठी रात्रभर ठेवून द्या. सकाळी उठल्यानंतर मस्त असं हे होतं. त्यानंतर आपण इथे घेटना घेणार आहोत इडलीचं पात्र. त्याला असं तेल लावून घेऊयात आणि त्यामध्ये हे बॅटर टाकून देऊयात. यामध्ये मी इनो टाकणार आहे, त्यासाठी मी थोडंसं इथे असं हे काढून घेतलं आहे आणि थोडीशी त्याच्यामध्ये आपण इनो टाकूयात. इनो टाकल्यानंतर आपण हे असं मस्त फेटून घेऊयात. फेटल्यानंतर आपलं जे इडलीचं आपण भांडं ठेवलं आहे त्यामध्ये पाणी टाकून त्याला चांगलं उकळी येऊ द्यायची आहे. त्याच्यानंतरच हे इनो आपण ॲड करायचा आहे, कारण हे केल्यानंतर लगेच आपल्याला इडली लावायचीसुद्धा असते. मिक्स करून घेऊयात आणि पटकन आपण इडली अशी ही लावून टाकूयात. तर त्यासाठी हे आपलं इडली पात्र आहे, यावर आपण असं हे टाकून देऊयात. एक एक चमचा मी असं हे टाकणार आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने ट्राय करून बघा. तुम्ही पण पहिल्यांदा माझ्यासारखं ट्राय करत असणार तर नक्की करा. मस्त अशा ह्या होतात. मी तुम्हाला दाखवते ह्या कशा झालेल्या आहेत. पहिले मी ह्या चारच करून घेणार आहे. तुम्हाला पण इडली आवडते का मला नक्की सांगा. याचा डोसासुद्धा मला बनवायचा होता, पण मी नंतर बनवेल डोश्याची रेसिपी. आज आपण इडलीच बनवूयात. त्यानंतर आपण हे असं ठेवून देऊयात. मला वाटलं नव्हतं की मी पहिल्यांदा बनवल्यानंतर मला इतकी छान अशी ही येणार आहे, पण ही आल्यानंतर मला नेक्स्ट टाईम बनवण्याची इच्छा पण झाली. तर दुसरं आपण असं हे भांडं घेऊन यामध्ये सुद्धा इडलीत आपण हे सारण टाकूयात. एका टायमाला आपल्या यामध्ये चार चार तीन आहेत ते भांडे, त्याच्यामुळे मग चार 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 असे बारा आपल्या इडल्या होतात. यामध्ये आपण झाकण ठेवून देऊयात आणि हे अगदी आणि हे फर्मेंट झालं आहे ना, तर दहाच मिनिटांमध्ये याच्यामध्ये इडली आपली तयार होणार आहे. जास्त वेळ आपल्याला लागत नाही. या साईडला आपण इकडे सांबार पण बनवलेला आहे. मी सांबारची रेसिपीसुद्धा तुम्हाला सांगते. काढून बघूयात कसं झालं आहे. तर बघा काढल्यानंतर किती छान अशा फुगल्या आहेत ह्या. ह्या पहिल्यांदाच झाल्या आहे माझ्याकडनं, त्याच्यामुळे मला ह्या खूप आवडल्या आहेत आणि हे पुन्हा करण्याची माझी इच्छासुद्धा झालेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने ट्राय करून बघा, खूप छान अशा आहेत ह्या. मी तुम्हाला दाखवते झूम करून. त्यानंतर इकडे आपल्याला सांबार बनवायचा, त्यासाठी मी एका कढईमध्ये घेतलं आहे तेल, त्यात कांदा टाकला आणि त्यामध्ये टाकला आहे कढीपत्ता भरपूर. छान असं हे मी होऊ देणार आहे. हे झाल्यानंतर आपल्याला दुसरीकडे इडली पण बघायची आहे. बघा इडली पण खूप छान अशी ही पूर्ण झालेली आहे. हे आपण असं काढून घेऊयात, थोडंसं थंड होऊ देऊयात. तेवढ्या वेळात आपण करूयात सांबार. त्यासाठी मी इथे घेतले आहेत लाल भोपळा, टोमॅटो आणि वांगी घेतली आहेत, ते आपण या कढईमध्ये टाकून देऊयात. तुमच्याकडे असतील अवेलेबल ते तुम्ही व्हेजिटेबल यामध्ये टाकू शकतात. माझ्याकडे एवढेच होते त्यामुळे मी तेवढेच टाकले. यामध्ये तुम्ही आलू टाकू शकता, शेवग्याची शेंग टाकू शकता, खूप छान लागते. या पद्धतीने तुम्ही हा सांबार बनवू शकता. मी इथे ही अशी इडली काढून घेतली आहे. बघा किती सॉफ्ट झाली आहे ही, इतकी छान लागते आहे, खूप सॉफ्ट अशी झाली आहे. मी ऑलरेडी एक खाल्ली आहे कारण एक त्यामधली कमीसुद्धा आहे. या पद्धतीने आपण ह्या सर्व काढून घेऊयात आणि तुम्हाला मी दाखवते की ह्या किती सॉफ्ट अशा झालेल्या आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आवडत असेल इडली किंवा नवीन नवीन रेसिपीज करायला आवडत असेल तर खूप सोपी अशी पद्धत आहे इडलीची, तर ही आपल्याला करून बघायची आहे. हे बघा किती सॉफ्ट अशा ह्या झालेल्या आहेत, खूप सॉफ्ट झालेल्या आहेत. मी पहिल्यांदाच केल्या त्यामुळे मला खूपच ह्या अशा आवडल्या आहे की एवढं सॉफ्टसुद्धा ह्या होतात. हे बघा मी तोडून पण दाखवते आहे तुम्हाला. बघा किती छान अशी ही झालेली आहे. तुम्हीसुद्धा करू शकता, खूप मस्त झालेली आहे. एकदा नक्की तुम्ही ट्राय करा. मला तर ही रेसिपी खूपच आवडली आहे आणि खूप छान आणि टेस्टीशी इडली आपली झालेली आहे. या पद्धतीने आपण सगळी इडली अशा काढून घेऊयात. त्यानंतर आपण सांबाराकडे वळणार आहोत. तर कढईमध्ये सगळ्या ह्या व्हेजिटेबल झालेल्या आहे ऑलमोस्ट. यामध्ये टाकूयात आपण मिरची, हळद आपली ऑलरेडी आहे टाकलेली वरणामध्ये, त्यामुळे थोडीशी टाकली. त्यानंतर गरम मसाला टाकून आपण इथे हा सांबार मसाला असेल तर टाका, नसेल तरी चालते. सांबार मसाला ॲड करून असं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपण यावर वाफ येण्यासाठी एक झाकण ठेवूयात. एक दोन मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं, जास्त ठेवायचं नाही आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये वरण होतं झालेलं, ते वरण आपल्याला ॲड करायचं आहे. तर वरण ॲड केल्यानंतर एक दोन उकळी येऊ देऊयात आणि छान असा सांबार आपला तयार आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकायचं आहे हे खोबऱ्याचं थोडंसं दूध. हे दूध पण यामध्ये ॲड करायचं आहे. सांबाराला खूप छान अशी चव येते. मस्त असा कोथिंबीर भुरभुरूयात आपलं सांबार तयार आहे. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे खोबरं, त्यात टाकायचं आहे आपल्याला लसूण, मिरची, कोथिंबीर, जिरे, मीठ आणि थोडंसं चवीपुरती गोडसर आवडत असेल तर साखर, हे सगळं टाकून आपल्याला मिक्सरमध्ये लावायचं आहे. याची सुद्धा छान अशी चटणी आपल्याला बनवायची आहे. आपल्याला इथे सांबार तयार आहे, त्यावर आपण टाकणार आहोत मीठ. दोन तीन उकड्या आल्यानंतर आपला तो सांबार तयार आहे. इकडे पण आपली जी खोबऱ्याची चटणी होती ही तयार आहे. यासाठी मी घेतली आहे एका कढईमध्ये तेल, त्यानंतर त्यात मोहरी टाकली, छान खूप सारा असा मी टाकला आहे त्यामध्ये कढीपत्ता आणि त्यात हे असं सारण जे खोबऱ्याचं होतं मिक्सरमध्ये केलेलं ते मी टाकून दिलं. आपली अशी ही खोबऱ्याची चटणी तयार आहे. आपण इथे एन्जॉय करणार आहोत. तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा.